दरम्यान मोदींवर टीका करण्यापेक्षा पक्षाकडे लक्ष द्या, चंद्रशेखर बावनकुळे यांनी uddhav thackeray यांना प्रत्युत्तर दिलंय. uddhav thackeray यांच्या चष्म्याचा नंबर बदलावा लागणार असल्याचा खोचक टोला चंद्रशेखर बावनकुळे यांनी लगावलेला आहे. uddhav thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर आणि त्यासह केंद्र सरकारवर टीका केल्यानंतर आता बावनकुळे यांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे.
आता त्यांना ते दिसत नाही, त्यांचा चष्म्याचा नंबर बदलावा लागेल जो त्यांनी चष्मा घातलेला आहे, किंवा एखाद्या चांगल्या आय हॉस्पिटलकडे त्यांना ट्रीटमेंट करावी लागेल. असं आहे, संपूर्ण जगाने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या प्रत्येक भूमिकेला मान्यता दिली. पक्ष ज्या पद्धतीने लयात चालला, रोज रोज त्यांच्या पक्षातील लोक हे एकनाथजी शिंदेकडे चालले आहेत, काही आमच्याकडे येत आहे. त्यामुळं मला असं वाटतं की असं राजकीय बोलून देशाचं नुकसान करण्यापेक्षा त्यांनी आपल्या देशात मोदीजींनी काय चांगलं केलं आहे चार गोष्टी मांडल्या असत्या तर अजून चांगलं झालं असतं.